एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती. ती महिला त्या ठिकाणी भाजी विक्रीचा व्यवसाय करत होती आणि त्या महिलेला एक 16 वर्षाची मुलगी होती. तीसुद्धा तिच्या आईची मदत त्या दुकानामध्ये भाजी विकण्यासाठी करायची. मग एका ठिकाणी एका परिसरामधल्या एका महिलेनं काही भाजी मागवलेली होती आणि 16 वर्षाची तरुणी त्या महिलेच्या घरी भाजी घेऊन गेलेली होती. जेव्हा ती 16 वर्षाची तरुणी त्या महिलेच्या घरी भाजी घेऊन गेली तेव्हा ती महिला त्या ठिकाणी उपस्थित होती, पण मात्र त्या ठिकाणी अजून एक पुरुष बसलेला होता आणि त्या पुरुषाची नजर या 16 वर्षीय तरुणीबरोबर पडलेली होती. जेव्हा त्या तरुणीवर नजर पडली तेव्हा त्यानं त्या रूमचं दार लावलं आणि त्या व्यक्तीनं त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं. आता त्या ठिकाणी ती महिलासुद्धा उपस्थित होती आणि त्या महिले देखत त्या पुरुषानं त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलेलं होतं. आता ती तरुणी 16 वर्षाची होती आणि तो जो कृत्य करत होता तो 60 वर्षीय पुरुष होता आणि त्या 60 वर्षीय पुरुषाला त्या ठिकाणी उपस्थित असणारी महिला मदत करत होती. नेमकी ती महिला कोण होती, तो 60 वर्षीय पुरुष कोण होता आणि त्या 16 वर्षीय तरुणीबरोबर नेमकं काय घडलं होतं हेच आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईतील ठाण्यामधील, ठाण्यातील जे भिवंडीमधील शांतीनगर पोलीस स्टेशन आहे याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 25 वर्षीय महिला आहे. तिचे लग्न झालेलं होतं, पण मात्र तिचं लग्न झाल्यानंतर तिचं तिच्या नवऱ्यासोबत जमलं नाही आणि नवऱ्यासोबत न जमल्यामुळं ती त्याच्यापासून विभक्त झाली, वेगळ्या ठिकाणी राहत होती. पण मात्र वेगळ्या ठिकाणी राहत असताना पुन्हा एकदा तिनं दुसरं लग्न केलं आणि दुसरं लग्न केल्यानंतर दुसऱ्या नवऱ्याबरोबर राहू लागली. पण मात्र दुसऱ्या नवऱ्याबरोबरही तिचं काही केल्या जमलं नाही म्हणून त्याच्यापासून सुद्धा ती वेगळं झाली आणि आता या परिसरामध्ये एका ठिकाणी राहू लागली. मग या परिसरामध्ये राहत असताना तिची ओळख एका 60 वर्षीय व्यक्तीबरोबर झाली आणि त्या व्यक्तीबरोबर झाल्यानंतर ती त्याच्यासोबत प्रेमसंबंधामध्ये राहू लागली. आता ही 25 वर्षाची महिला होती, 2 लग्न झालेले होते, दोघांसोबतही न जमल्यामुळं ती आता 60 वर्षीय व्यक्तीच्या नादी लागली होती आणि तिच्यासोबत प्रेमसंबंधामध्ये होती. आता त्या महिलेच्या घरी तो 60 वर्षीय पुरुष यायचा, काही वेळ राहायचा आणि त्या ठिकाणी निघून जायचा. मग एक दिवस अशाच पद्धतीनं जून 2024मध्ये ती महिला ज्या ठिकाणी राहतीये त्या ठिकाणी तिच्याच ओळखीची एक भाजी विक्रेता करणारी महिला होती. तिला 16 वर्षाची तरुणी होती आणि ती तरुणी या महिलेच्या ओळखीचीच असल्यामुळं ती तिच्या घरी भाजी घेऊन गेली. जेव्हा भाजी घेऊन गेली तेव्हा ती महिला त्या पुरुषाबरोबर त्या रूममध्ये बसलेली होती आणि बसलेली असताना जशी ही तरुणी घरामध्ये गेली तसं त्या महिलेनं त्या घराचं दार लावलं आणि दार लावल्यानंतर त्या पुरुषाबरोबर बोलू लागली. आता त्या पुरुषाची नजर त्या 16 वर्षाच्या तरुणीवर आलेली होती आणि त्यानं तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याची तयारीसुद्धा केली होती. त्यानं तिच्यासोबत जबरदस्ती केली आणि ती जी महिला आहे त्या महिलेनं त्या तरुणीला कपडे काढण्यास भाग पाडलं आणि भाग पाडल्यानंतर त्या पुरुषाने अखेर त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं. ती तरुणी मोठ्या प्रमाणात भयभीत झालेली होती, घाबरलेली होती. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं. पण मात्र ही गोष्ट कोणाला सांगितली, काही केली तर मग त्यांच्या एवढं वाईट कोण नाही अशी सुद्धा धमकी त्या महिलेनं आणि त्या पुरुषानं त्या 16 वर्षीय तरुणीला दिलेली होती. ती तरुणी भयभीत होऊन तिच्या घरी गेली. घडलेला प्रकार कोणाला सांगितला नाही म्हणून या दोघांची हिंमत अजून मोठ्या प्रमाणात वाढली आणि अखेर त्यांनी पुन्हा एकदा 2 आणि 5 जूनला म्हणजे 2 जूनला आणि 5 जूनला त्या तरुणीला अशाच पद्धतीनं बोलवलं, ॲटोरिक्षामध्ये बसून एका ठिकाणी नेलं आणि तिच्यासोबत त्याच पद्धतीनं केलं. आता त्या तरुणीबरोबर हा प्रकार वारंवार घडत होता. तरुणी मोठ्या प्रमाणात भयभीत झालेली होती. कोणाला सांगावं कोणाला नाही हा प्रश्न तिला पडला होता. पण मात्र हे जे संपूर्ण प्रकरण जेव्हा घडत होतं तेव्हा ती जी 25 वर्षीय असणारी महिला आहे तिच्या प्रियकरासोबत हे सगळं करत होती आणि ती त्या तरुणीची आणि त्या पुरुषाची मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंगसुद्धा काढत होती, नको तसे फोटोसुद्धा काढत होती आणि ते फोटो आणि व्हिडिओच्या आधारेच त्या तरुणीला धमकावलं जात होतं आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं जात होतं. आता तरुणी भयभीत झालेली होती, घाबरलेली होती, कोणालाही सांगत नव्हती, पण मात्र भीत भीत राहत असल्यामुळं तिच्यावर तिच्या घरच्यांची नजर होतीच. म्हणूनच ती जी तरुणी आहे, तिची जी मामी आहे, तिची मामी तिला विश्वासात घेऊन विचारत होती की मागच्या काही दिवसांपासून तू अशा पद्धतीनं का घाबरलेली आहेस, तुझ्यासोबत नेमकं का घडलंय, तू असं का राहतीयस, असं एकदम विश्वासात घेऊन विचारलं. तेव्हा त्या तरुणीनं घडलेला प्रकार तिच्या मामीला सांगितला आणि मामीनं अखेर 30 जुलै 2024 रोजी जवळचं शांतीनगरचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठल्यानंतर आरोपी पुरुष आणि आरोपी महिलेविरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली. एक पथक त्या महिलेच्या घरी गेलं आणि त्या ठिकाणाहून तो जो पुरुष आहे 60 वर्षीय त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर 31 जुलै रोजी त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि त्याला न्यायालयीन कोठडीसुद्धा सुनावण्यात आली. पण मात्र या संपूर्ण घटनेमध्ये जी आरोपी महिला होती ती मात्र फरार होती, ती मात्र सापडलेली नाही. अखेर पोलिसांनी तिला सुद्धा लवकरात लवकर ताब्यात घेऊ, तिच्यावर सुद्धा कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे. पण मात्र त्या तरुणीच्या मामीनं संपूर्ण घटना व्यवस्थित समजून घेतल्यामुळं, त्या तरुणीकडं लक्ष दिल्यामुळं आणि तिला विश्वासात घेऊन सगळं काही विचारल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलंय आणि जे खरे आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई झालेली आहे.
बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, जवळचेच लोक कशा पद्धतीनं फसवत आहेत आणि कशा पद्धतीचं कृत्य करत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्या तरुणींना पहिल्यांदा सहन केलं म्हणून त्या दोन आरोपींची हिंमत वाढत गेली. जर तिनं पहिल्याच दिवशी घडलेला प्रकार तिच्या आईला, मामीला, मामाला, जवळच्या लोकांना सांगितला असता तर दुसऱ्यांदा त्यांची असं करण्याची हिंमत वाढली नसती. पण मात्र तरीसुद्धा वेळीच त्या मामीनं दखल घेतल्यामुळं खऱ्या आरोपींविरोधात कारवाई झालेली आहे आणि ते आता जेलमध्ये आहेत. महिला मात्र बेपत्ता आहे. या संपूर्ण घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.